नमस्कार, तर बघूयात कांदा मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव आज आलेल्या बाजार समितीचे. लासलगावमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्तीत जास्त पाच हजार पाचशे छप्पन रुपये, तर सरासरी चार हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी दोन हजार कमीत कमी बाजारभाव आहे. हे बाजारभाव दिनांक अठरा नोव्हेंबरचे आहे, या ठिकाणी लक्षात ठेवा. यानंतर येवलामध्ये बघितलं तर जास्तीत जास्त तीन हजार आठशे पंच्याहत्तर, तर सरासरी तेवीसशे रुपये मार्केट आहे. या या ठिकाणी पंधराशे क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये नक्कीच या ठिकाणी जे आहे मोठा फरक या ठिकाणी आपल्याला जे पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सातशे, तर सरासरी तीन हजार आठशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आहे. मुंबईमध्ये जर बघितलं तर तेरा हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत आवक सध्या मापात पाहायला मिळत आहे. चंद्रपूर गंजोडमध्ये जास्तीत जास्त साडेपाच हजार, तर सरासरी चार हजार रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी तीनशे तेवीस क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर मार्केटमध्ये जे या ठिकाणी चढ उतार थोडा तरी नक्की आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.